शांती ब्रह्म आपण सर्व त्या या शब्दाने आपण परिचित आहोत की शांती ब्रह्म संत एकनाथ महाराज म्हणतात.
हो. हो,
शांती ब्रह्मसोबत अजून एक शब्द बाकीचा इतिहास वाचताना लक्षात आला की ते फक्त शांती ब्रह्म पण नव्हते, क्रांती ब्रह्मसुद्धा होते.
अगदी.
तर त्याविषयी तुम्हाला माझा एक प्रश्न असणार आहे की मी जी कथा ऐकली होती एक ठिकाणी की देवगिरीवर असताना ते स्वतः लढलेत. आता मी पूर्ण सांगत नाही, मला अशी अपेक्षा आहे की तुम्ही तुमच्या उत्कृष्ट वाणी संवादाने आपण ती बाहेर काढू गोष्ट.
नक्कीच.
मला हे सांगा की शांती ब्रह्माच्या व्यतिरिक्त जी क्रांती ब्रह्म मी या शब्द वापरला आहे, याच्या मागं काय कथा आहे?
मी नेहमी सांगतो की एकनाथ महाराजांना शांती ब्रह्म म्हणतात, मात्र ते क्रांतीब्रह्मसुद्धा आहेत. ते या कारणाने की एकनाथ महाराजांनी विविध क्षेत्रामध्ये क्रांती केलेली आहे. ती क्रांती काय आहे, तर सामान्यपणे एखादे संत ज्या पद्धतीनं जीवन व्यतीत करत असतात त्यापेक्षा एकनाथ महाराजांचं जीवन हे विलक्षण आहे. मग ती विलक्षणता वेगवेगळ्या क्षेत्रात आपल्याला पाहायला मिळते. तुम्ही ज्या कथेचा संदर्भ देत आहात त्या कथेसंदर्भात जर बोलायचं झालं तर एकनाथ महाराजांनी वयाच्या 12व्या वर्षी देवगिरी किल्ल्यावरती जाऊन जनार्दन स्वामींचा अनुग्रह घेतला. जनार्दन स्वामी हे देवगिरी किल्ल्याचे म्हणजे दौलताबाद किल्ल्याचे तत्कालीन किल्लेदार होते आणि किल्लेदार असूनसुद्धा दत्तोपासना त्यांची नित्य चालायची. त्या काळामध्ये मुस्लिम राजवटीमध्ये सगळ्या किल्ल्यांवरती शुक्रवारी सुट्टी असायची, मात्र देवगिरी किल्ल्यावरती गुरुवारी सुट्टी असायची, कारण जनार्दन स्वामी हे त्याचे किल्लेदार होते आणि ते दत्तोपासक होते. दत्तात्रेयांचा वार हा गुरुवार आहे आणि त्यामुळे ते देवगिरी किल्ल्यावरती वरच्या बाजूला एक गुहा आहे, त्या गुहेमध्ये जनार्दन स्वामींच्या आणि एकनाथ दत्तात्रेयांच्या पादुका आहेत. तर या दोन पादुका तिथे स्थापित आहेत. आजही तिथे त्यांच्या वारीला दिंडी जाते मार्गशीर्ष महिन्यामध्ये आणि तिथे मोठा उत्सव होतो. तिथे जनार्दन स्वामी जाऊन बसायचे आणि ध्यान लावायचे. एकनाथ महाराज हे त्यांचे निस्सीम सेवक होते. नाथ महाराज म्हणतात, सेवेची आवडी आराम नाही अर्धघडी. अर्धघडीसुद्धा सद्गुरूंच्या सेवे वाचून आपण स्वतःला ठेवायचं नाही, ही एकनाथ महाराजांची भूमिका आणि हे त्यांचं आचरण त्या काळातलं. आणि त्यामुळे नाथ महाराज तिथे बाहेर ओट्यावरती येऊन बसले. आता ही गोष्ट सर्वश्रुत होती की जनार्दन स्वामी हे दिवसभर गुहेमध्ये असतात आणि ही वेळ शत्रूंनी साधली आणि आक्रमण केलं. आता हे आक्रमण जे आहे याचं स्वरूप हे युद्धाचं जरी नव्हतं तरी त्या काळामध्ये छोट्या मोठ्या लढाया ह्या होत असायच्या की प्रयत्न करायचा आता जमतं का. तर अर्थात प्रत्येक लढाई हा इतिहासबद्ध झालेली नाही आहे, ही लढाई प्रत्येक कोणतीही इतिहासबद्ध झालेली नाही आहे.
बरोबर.
आणि त्यामुळे काय आहे की या लढाईचं कोणी आक्रमण केलं काय नाही याचा उल्लेख नाही आहे, मात्र आक्रमण झालं, परकीयांचं आक्रमण झालं असा उल्लेख आहे. तर आता आक्रमण झाल्याच्यानंतर एकनाथ महाराज विचारात पडले की आता काय करायचं. सेवक जेव्हा सांगायला आला की असं असं आक्रमण झालेलं आहे, तर आपल्या सद्गुरूंना जर आपण सांगितलं तर त्यांची समाधी भंग होईल, त्याचं पाप आपल्याला लागेल.
हं.
एकनाथ महाराज स्वतः उठले आणि एकनाथ महाराजांनी शिरस्त्राण स्वामींचं अंगावरती धारण केलं आणि घोड्यावर बसून लढाईला गेले. लढाई जिंकले आणि जिंकून पुन्हा ते सगळे वस्त्र वगैरे काढून जागेवरती हात जोडून बसले. स्वामींची समाधी जेव्हा संपली, त्यांचं ध्यान जेव्हा संपलं तेव्हा बाहेर आले तर एकनाथ महाराज अगदी शांतपणे हात जोडून बाहेर बसलेले होते. मात्र त्यांच्या वरिष्ठांचं त्यांना आमंत्रण आलं की तुम्ही लढाई जिंकल्यामुळे तुमचं स्वागत करायचं आहे.
हं.
तेव्हा स्वामींना लक्षात आलं की हे मी न केलेलं असताना लढाई जिंकली असं माझ्यावर आरोप का होतो आहे, म्हणजे माझ्यावरती हे असं का सांगितलं जातं की तुम्ही जिंकलात. तर स्वामींना कळालं की एकनाथ महाराजांनी ती लढाई केलेली आहे. अशा पद्धतीने गुरूंची सेवा करत असताना शिष्यांनी मी काहीतरी करत आहे असं गुरूंना दाखवण्याची गरज नसते, गुरूंना बरोबर सगळ्या गोष्टी लक्षात येत असतात.
हं.
म्हणून एकनाथ महाराजांना या बाबतीमध्ये क्रांती ब्रह्म, हातामध्ये तलवार घेऊन लढाई करणारे आपले जे महत्त्वाचे संत म्हटले गेले त्यापैकी एकमात्र संत म्हणजे एकनाथ महाराज आहेत. आणि त्यांची क्रांती ही केवळ लढाईपुरती आहे म्हणून त्यांना क्रांती ब्रह्म म्हटलं असं नाही आहे, तर वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जे सामान्य आहे त्यापेक्षा विलक्षणता त्यांच्याकडे आहे.
बरोबर. हं, हं.
क्रांती म्हणजे काय?
हं. हं.
सामान्य जीवनापेक्षा विलक्षणता जिथे असते त्याला क्रांती म्हणतात. आणि ही क्रांती नाथ महाराजांच्या जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावरती आपल्याला पाहायला मिळते.